नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही इथे बघू शकता की मी माझ्या गायींना इयर टॅग जे आहे ते करत आहे. तर हे इयर टॅग करण्यामागे काय फायदा आहेत किंवा इयर टॅगचा अर्थ काय आहेत, तर याच्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा, मी इथे इयर टॅगिंग माझ्या गायींना आता करत आहेत आणि ह्या इयर टॅगचा अर्थ असा होतो की आपण एका माणसाला, आपल्या माणसाला जसे आधार क्रमांक आहे तसाच ह्या पशूंना, तुमच्या जनावरांना देखील आधार क्रमांक सरकारनं दिलेला आहे. आणि राज्य सरकारचा हा खूपच मोठा निर्णय आहे, तो राज्य सरकारने आता 2024मध्ये अंमलात आणलेला आहे. म्हणजे 2016पासूनच प्रत्येक गायीला इयर टॅग करणं अनिवार्य आहे असं सरकारने 2016मध्ये ही योजना काढलेली होती, पण तेव्हा इतकं जास्त शेतकऱ्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं. पण आता 2024पासनं परत सरकारने हे जे आहेत इयर टॅगचं हे आणलेलं आहेत आणि सरकार याच्यावरती तुम्हाला, राज्य सरकार विशेष करून राज्य सरकार तुम्हाला याच्यावर प्रति लिटर मागे 5 रुपये असे अनुदान पण देणार आहेत. म्हणजे तुमचं दूध जर 10 लिटर तुम्ही रोज डेअरीला नेत असेल तर 10 लिटर मागे तुम्हाला एक 50 रुपये इतकं भेटणार आहेत आणि महिन्याला 1500 रुपये महिना तुम्हाला डेअरीकडनं भेटणार आहेत. आणि ही योजना फक्त त्यांच्यासाठी आहे जे दूध डेअरीला घेऊन जात आहेत त्यांच्यासाठी. आणि दुसरं एक, ही योजना 11 जानेवारी 2024 पासून ते 10 फेब्रुवारी 2024 पर्यंतच आहेत. तर ह्या कालावधीमध्ये तुम्ही आपल्या डेअरीवाला, जवळचे जो डेअरीवाला आहे तुम्ही तिथे दूध घेऊन जातात, तर त्या डेअरीवाल्याकडनं फॉर्म घेऊन तो फॉर्म, त्या फॉर्ममध्ये इयर टॅगचा नंबर किंवा तुमच्या गायींचे जे वर्णन आहेत किंवा काळ्या कलरची गाय किंवा लाल कलरची गाईचं पूर्ण वर्णन त्याच्यामध्ये लिहायचं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे की काही काही जे काही कागदपत्रे आहेत ते कागदपत्रसुद्धा त्याला अटॅच करायचे आहेत आणि तो फॉर्म तुम्ही तुमच्या डेअरीवाल्याकडे 10 जानेवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 ह्या एका महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या डेअरीवाल्याकडे जमा करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला प्रति लिटर मागे 5 रुपये असे अनुदान भेटणार आहेत. तर आणि दुसरा एक नियम आहे की तुमच्या दुधाची जी फॅट आहेत 3585 जर फॅट असेल तर तुम्हाला 27 रुपये भाव भेटत असेल तर 27 रुपये ज्या पशुपालकाला भाव भेटत आहेत त्याच पशुपालकाला हे अनुदान भेटणार आहेत. आणि बहुतेक पशुपालकांचं बघा 10 लिटरच्या जास्त, 10 लिटरपेक्षा जास्तही दूध असतं, म्हणजे एक 100 लिटर जर दूध असेल तर तुम्हाला एक 500 रुपये दिवसाला अर्थातच साहजिकच भेटू शकतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही लवकरात लवकर जो फॉर्म आहे आपल्या डेअरीवाल्याकडे जमा करा, जे डॉक्युमेंट आहेत ते पण जमा करा. आणि हे बघा, इथे जे आपले डॉक्टर आहेत आणि हे देण्याची पद्धत तुम्ही कशा देऊ शकतात, तर तुमच्या जवळचा जो सरकारी वैद्यकीय हॉस्पिटल आहेत तुम्ही तिथल्या डॉक्टरशी संपर्क करू शकतात आणि ते डॉक्टर तुमच्या घरी येऊन तुमच्या प्रत्येक गायला हे इयर टॅगिंग करून देतात. आणि नंतर तुमचा प्रत्येक ज्या गायीला तुम्ही इयर टॅग केला आहे तर त्या गायीसोबत ते एक फोटो काढून घेतात, कारण की जेणेकरून त्यांच्याकडे त्यांचं एक रेकॉर्ड असतं की मी ह्या ह्या ठिकाणी जाऊन इयर टॅगिंग केलेली आहेत. तर अशा पद्धतीनं. आणि दुसरी एक इम्पॉर्टंट महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे जे डॉक्टर आहेत ते तुमच्याकडनं, म्हणजे आमच्या एरियामधले हे डॉक्टर आहेत, यांनी आमच्याकडनं एका गाईला इयर टॅग करण्याचे 40 रुपये घेतलेले आहेत. प्रति गाय 40 रुपये हे घेत आहेत. तर प्रत्येकाच्या एरियामध्ये जो रेट आहे तो वेगळा असेल. तर आमच्याकडनं हे डॉक्टरने 40 रुपये प्रति गाय असे घेतलेले आहेत आणि सगळ्या गायींचे फोटो काढून घेतलेले आहेत. आणि तुम्ही एक महत्त्वाचं काम करायचं म्हणजे जेव्हा तुमच्याकडे डॉक्टर येऊन तिथून तुमचे एअर टॅगिंगचे नंबर वगैरे लिहून घेतात तेव्हा तुम्ही त्याची एक कॉपी किंवा त्याचा एक फोटो काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पण माहीत होईल की तुमच्या प्रत्येक गाईला कुठल्या नंबरचा टॅग लागलेला आहे. कारण की तुम्ही जो डेअरीवाल्याकडनं जो फॉर्म घेशाल त्या फॉर्ममध्ये तुम्हाला हे एअर टॅगिंगचा नंबर देखील फिल करायचा आहे. आणि मित्रांनो, दुसरा एक फायदा याचा असा की भविष्यामध्ये आपल्या गायींवर कुठली नैसर्गिक आपत्ती आली असेल तर त्यामध्ये आपली गाय जर दगावली तर दगावलेल्या गायीला तुम्ही इयर टॅग केलेला असेल तर तुम्हाला त्या टॅगच्या नंबरवरनं तुम्हाला सरकारकडनं काही पैसे दिले जातील. तर हा पण खूप मोठा फायदा आहे. आणि इयर टॅगिंग करताना तुमच्या गायीला कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्रास होत नाहीत. अगदी आपण एका बाईचे जसे कान टोचतो तसेच इयर टॅग करणं असतं. तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे त्रास होत नाही तुमच्या गायीला. कारण आणि तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला खूप सारे असे लाईक करा. धन्यवाद.